सिद्धार्थ जाधव ही व्यक्ती जर का तुमच्याबरोबर असेल अँकरिंग करण्यासाठी तर कसं आहे ना, दोन सेल असतात रिमोटमध्ये, त्यातला एकच पडका असून चालत नाही, <laughs> त्यातले दोन्ही चार्ज असावे लागतात.
ना वा दादा, मी आत्ता म्हणालो म्हणजे
तर हा एक सेल, हा एक सेल ना कायम चार्ज असतो.
उलटा एक तिरपा असा. एक तर त्याचं भाषेवरचं प्रभुत्व आणि त्यात उत्स्फूर्तपणा, म्हणजे भाई पंचसही टाकतोच तो, पण परत येऊन ती गोष्ट पुढे नेणं, म्हणजे ॲक्च्युली अँकर जो असतो ना, शो ड्रिव्हन करणारा ड्रायव्हर, तो करेक्ट आहे. नमस्कार, मी सिद्धार्थ जाधव
नमस्कार, मी सिद्धार्थ चांदेकर.
आणि आम्ही आहोत प्रेरणा जंगम सोबत letsup आपल्या भारताचे आपले
Let's up आपल्या भारताचे
नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp Marathi आणि
letsupp Marathi, letsupp
let's up Marathi,
पुन्हा एकदा तो
Marathi.
आपल्या भारताचे आपले ब्रोमान्स.
ब्रोमान्स बघायला मिळणार.
Yes,
yes,
<laughs> कसा असेल आजचा ब्रोमान्स?
हा शब्द मी माझा चांगला मित्र अमय वाघ ह्याच्यावर हा ब्रोमान्स माझा सुरू होता आणि आता तो मी काय एक एक काय
आता ब्रोमान्स ट्रायंगल झालेला आहे.
एक बर्मुडा ट्रायंगल आणि एक ब्रोमान्स ट्रायंगल, बरोबर बोललो या.
हे आवडलंय. सुपर. म्हणजे प्रवाह पिक्चरचे काही अवॉर्ड्स असतील किंवा प्रवाहाचे, तर तुम्ही दोघंच करणार आहे आता याच्या पुढे होस्टिंग. येस,
हे बघ, खूप प्रश्न असे विचारले जातात, पुढचं खरंच माहीत नाही, पण मला खूप म्हणजे दोघांच्या, म्हणजे आम्ही दोघंही बोलू, पण खूप बरं वाटतंय की एक खूप छान पद्धतीचा इनिशिएटिव्ह प्रवाह पिक्चर घेत आहे आणि तिथे आम्ही दोघेही असतो. म्हणजे पुढे माहीत नाही, पण त्या क्षणाला आम्ही लकी फील करतो की एवढा मोठा सोहळा आहे मराठी इंडस्ट्रीचा आणि आम्ही दोघे तिथे आहोत.
फारच भारी वाटतं की इतकं छान क्लायमेट असतं स्टार प्रवाह आणि प्रवाह पिक्चरमध्ये काम करण्यासाठी एस्पेशली. म्हणजे खरंच डोकं शांत ठेवून काम करायला मिळतं, फ्रीडम मिळतं आणि झिरो नेगेटिव्हिटी आहे या सगळ्या ॲटमॉस्फिअरमध्ये. अशा ॲटमॉस्फिअरमध्ये काम करायला कोणाला नाही आवडणार. मला तर आम्हाला गिवन अ चान्स आम्हाला दोघांना आयुष्यभर करायला आवडेल.
सुपर. म्हणजे तुमच्या दोघांची ती अफाट एनर्जी आणि ते टायमिंग, तो ह्युमर, मजा येते.
चांगले चांगले.
म्हणजे आम्ही अनुभवलंय कित्येक वेळा आणि आजही ते अनुभवणार आहोत. पण अँकरिंग विषयी जर मी विचारलं तर सिद्धू, तुला सिद्धार्थचं कोणतं अँकरिंग मधली गोष्ट प्रचंड आवडते, जेव्हा ती मदत होते, जेव्हा तुम्ही ड्युअल अँकरिंग करता?
बेसिकली तो उत्स्फूर्तपणा पहिली गोष्ट आणि भाषेवरचं प्रभुत्व. मला पण ते प्रभुत्व तर म्हणजे ना, काही काही शब्द असतात किंवा काही इंग्लिश शब्द असतात किंवा एखादी गोष्ट त्या पद्धतीने, म्हणजे आता समजा मला प्रेरणा जंगमविषयी काहीतरी बोलायचं आहे तर लिहिलेलं फ्लॅट असतं, पण त्यात त्या शब्दांमध्ये किंवा त्या वाक्यामध्ये इमोशन टाकणं आहे ना, ते त्याला जमे. म्हणजे रिहर्सलमध्येही कळतं, म्हणजे एक वाक्य मी वाचणं आणि तो वाचणं याच्यात फरक आहे. सो मला वाटतं ती खूप मोठी गोष्ट आहे अँकरिंगसाठी. एक तर त्याचं भाषेवरचं प्रभुत्व आणि त्यात उत्स्फूर्तपणा, म्हणजे भाई पंचसही टाकतोच तो, पण परत येऊन ती गोष्ट पुढे नेणं, म्हणजे ॲक्च्युली अँकर जो असतो ना, शो ड्रिव्हन करणारा ड्रायव्हर, तो करेक्ट आहे.
टायमिंग. आणि अशी कोणती गोष्ट आहे ज्याच्यामुळे असं वाटतं की आता <laughs> काही गोष्टी असतील ज्याच्यामुळे अँकरिंगच्या वेळेस अरे सिद्धू असं नको करू.
पण मी मला जेन्युनली सांगतो, मला त्याच्याबद्दल आणि अमय वाघ ह्या दोन माझ्या मित्रांबद्दल, कारण मी दोघांबरोबर असा स्टेज शेअर केला, मला अजिबात ते फिलिंग येत नाही. उलट मला काय काय म्हणजे मला काय सुचलं तर मी जेव्हा त्यांना सांगतो तेव्हा ते सांगतात की हे किंवा नको घेऊ किंवा घेऊन टाक.
हां
सर माझ्या बाबतीत ते होत असेल की थांब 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 थांब, पण त्यांच्या बाबतीत म्हणजे आत्तापर्यंतचा अनुभव अजिबात नाही. म्हणून माझा कॉन्फिडन्स जास्त आहे.
हां,
म्हणजे हा माझा बाज नाही, अँकरिंग हा माझा खरंच बाज नाही आहे, पण मी ती हिंमत करू शकतो कारण सपोर्टला कमाल सिस्टीम आहे.
same goes with you.
Siddharth Jadhav ही व्यक्ती जर का तुमच्या बरोबर असेल अँकरिंग करण्यासाठी तर कसं आहे ना, दोन सेल असतात रिमोटमध्ये, त्यातला एकच पडका असून चालत नाही, <laughs> त्यातले दोन्ही चार्ज असावे लागतात.
वा दादा, मी आत्ता म्हणालो
तर हा एक सेल, हा एक सेल ना कायम चार्ज असतो, तर आपलं चार्जिंग वाढत जातं त्याच्याबरोबर काम करताना.
एक उलटा एक तिरपा असा.
सो आपण जे म्हणतो ना एनर्जी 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 म्हणजे काय, फक्त हातपाय हलवणं किंवा इकडे तिकडे धावणं हे नाही आहे. त्या साधं उभं राहण्यामध्ये सुद्धा एनर्जी असते, काय स्टेजवरच्या वावरामध्ये एनर्जी असते, जी सिद्धार्थ जाधव ही व्यक्ती स्टेजवर घेऊन येतो आणि मग ती सगळ्यांना वाटली जाते प्रसादासारखी. ते सगळ्यांपर्यंत एक थाळी घेऊन एनर्जी पोचते तिकडे तिकडे तिकडे. आणि मग काय होतं ना, हे असं जर का कोणीतरी आपल्याला एनर्जी देणारा असेल, पॉझिटिव्ह माणूस कोणीतरी एनर्जी देणारा असेल आपल्याकडे, तर आपल्यातला सायंटिफिक टर्म्समध्ये आपल्यातला निगेटिव्ह निघून जातो आणि आपण कमाल अटॅच होऊन काम करतो. सो काय मेन काम काय आहे आमचं इथे, अँकरिंग करणं. It is our इथलं, it is our profession. So ना ते प्रोफेशनली पण केलं जातं, पण त्याचबरोबर असंही वाटतं की यार हे खरं तर घरचं आहे सगळं, हे फॉर्मल नाही आहे, इन्फॉर्मल आहे, पण तितकंच शिस्तबद्ध आहे. सो हे त्याच्यामुळे करायला मिळतं.
आणि मी आत्ताच तुला सांगेन की हे आमच्या दोघांचं किती कौतुक केलं ना, तर आम्ही ज्यांच्यासमोर प्रेझेंट करतो किंवा सादर करतो ना, तुम्ही सगळेच ज्या पद्धतीने आम्हा दोघांना ॲप्रिशिएट करताना त्यामुळे खरंच जेन्युइनली बरं वाटतं की ते आपलेच मित्रमैत्रिणी इंडस्ट्री दिग्गज लोकही आहेत, पण हेमंत ढोमे असेल, अमय वाघ असेल, आदित्य सरपोतदार असेल, असे आपले चेहरे दिसले ना मित्रांचे की ते ज्या पद्धतीने ॲप्रिशिएट करतात ना, त्यामुळे आणखीन जरा हुरूप वाढतो.
करेक्ट.
तुम्ही दोघं आता प्रो आहात. आता तुम्ही समजा letsup आलं इथे आणि या सोहळ्यामध्ये आम्ही सहभागी झालो, तर त्याचं कसं अँकरिंग कराल दोघां मिळून?
हे बघ, तुझ्यासमोर आम्ही कोणी प्रो नाही आहोत, तुझ्यासमोर आम्ही लाईट आहोत.
लाईट
प्लीज.
खरं तर प्रो मॅक्स तू आहेस,
मी लाईट प्रो आहे, मी लाईट पण नाही, मी लाईट मधला प्रो आहे. कारण हा म्हणजे इतकी वर्ष तू करतोस का, आम्ही आत्ता कुठेतरी सुरुवात केलं ते.
तुझ्यासमोर आम्ही लाईट आहोत.
आणि मग कसं असतं, आज letsup आहे ना, याच्या अगोदर प्रेरणा वेगळ्या पद्धतीने म्हणजे वेगळ्या पोर्टलवर होती, तर ते बोलतानाही असं व्हायचं माझं, तर म्हणजे हे लोकांना काय झालं असेल यांचं वगैरे, बापरे.
नाही, पण आजचा सोहळा जो आहे एकदम रॉकिंग वाटतो आणि सगळे असे मस्त तुमचे कपडेही रॉकिंग आहेत. तर आजच्या सोहळ्याची जर कोणती एक स्टेप असेल तर ती मला जरा तुम्ही माझ्यासोबत केली तर.
स्टेप
हे बघ, स्टेप अशी नाही, पण आम्ही नेहमी असं
Happy happy step, happy step, shoot shoot shoot.
नमस्कार, मी सिद्धार्थ जाधव.
नमस्कार, मी Siddharth Chandekar.
आणि आम्ही आहोत प्रेरणा जंगम सोबत letsup आपल्या भारताचे आपले.
Let's up आपल्या भारताचे.
Thank you, thank you, means a lot. Thank you. मस्त मजा करा आणि आम्ही एन्जॉय करू.
Thank you.